बडीशोप खाण्याचे गुणकारी फायदे. नंबर एक, जर तुम्हाला सतत तोंडातून घाणेरडा वास येण्याचा त्रास जाणवत असेल तर बडीशोप चावून खाण्यामुळे तुमच्या तोंडातून येणारा घाणेरडा वास नक्कीच कमी होतो. नंबर दोन, बडीशोप खाण्यामुळे बडीशोप तोंडातील लाळेमध्ये मिक्स होते आणि तोंडामधील जीवजंतूचा नाश होतो. नंबर तीन, बडीशोपमध्ये सुगंध आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म दोन्ही असतात, ज्यामुळे तोंडाला येणारी दुर्गंध तर कमी होतेच, शिवाय तोंडाला इन्फेक्शन होण्याचा धोकाही कमी होतो. नंबर चार, घराबाहेर जाताना लोकांसमोर बोलण्याचा संकोच वाटू नये यासाठी तुम्ही पर्स अथवा खिशामध्ये बडीशोपची डबी अथवा पाकीट ठेवू शकता. नंबर पाच, बडीशोप खाण्यामुळे हृदयाचे ठोके आणि रक्तदाब सुरळीत होतो. नंबर सहा, एका संशोधनानुसार बडीशोप खाण्यामुळे तोंडात लाळेचे प्रमाण वाढते. नंबर सात, लाळेमध्ये असे नैसर्गिक घटक असतात जे रक्तदाबावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. नंबर आठ, जर रक्तदाबाची समस्या असेल तर नियमित थोडीशी दररोज बडीशोप खावी. नंबर नऊ, बडीशेपप्रमाणेच बडीशोपाचे पाणी पिणेही आरोग्यासाठी लाभदायक ठरते. नंबर दहा, बडीशोपमुळे तुमच्या शरीरातील विषारी पाणी मूत्रावाटे बाहेर टाकले जाते. नंबर अकरा, बडीशोप खाण्यामुळे शरीरातील रक्त शुद्ध होण्यास मदत होते. नंबर बारा, बडीशोप खाणे तुमच्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी लाभदायक ठरू शकते. नंबर तेरा, जर मोतीबिंदू, काचबिंदू अशा डोळ्यांच्या समस्या नको असतील तर आहारात बडीशेपचा समावेश अवश्य करावा, ज्यामुळे तुमची दृष्टी सुधारेल आणि डोळ्यांना चांगले आरोग्य मिळेल. नंबर चौदा, बडीशेप खाण्यामुळे तोंडाला चांगला सुगंध येतो आणि तुमच्या श्वसन मार्गातील अडथळे दूर होतात. नंबर पंधरा, जर तुम्हाला अस्थमा अथवा दम्याचा त्रास असेल तर बडीशोप खाण्यामुळे हा त्रास नक्कीच कमी होतो. नंबर सोळा, बाळाच्या जन्मानंतर मातेचे दूध हे बाळासाठी वरदान असते. मात्र आजकाल अनेक महिलांना स्तनपान करताना दुधाची निर्मिती पुरेशी होत नसल्याने समस्या जाणवते. अशा महिलांसाठी बडीशोप फायदेशीर ठरू शकते. बडीशोपमध्ये एनेथॉल नावाचा घटक असतो, ज्यामुळे स्तनामधील दूध निर्मितीला चांगली चालना मिळते. नंबर सतरा, बडीशोप नियमित सेवन केल्यामुळे तुमच्या त्वचेवरही याचा चांगला परिणाम दिसून येतो, कारण बडीशोपमध्ये व्हिटॅमिन्स, सेलेनियम, झिंक आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. नंबर अठरा, बडीशोपमुळे शरीरातील हार्मोन्स संतुलित राहतात. शरीराला पुरेसे ऑक्सिजन मिळाल्यामुळे त्वचेवर ग्लो येतो आणि त्वचेच्या समस्या कमी होतात. बडीशोपमध्ये अनेक गुणधर्म असतात जे नवमातांसाठी देखील खूप फायदेशीर ठरू शकतात. नंबर एकोणीस. वजन कमी करण्यासाठी जेवणानंतर जर तुम्ही नियमित भाजलेली बडीशोप खाल्ली अथवा दररोज सकाळी उपाशीपोटी बडीशोपचे पाणी घेतले तर चांगला फायदा जाणवू शकतो. नंबर वीस. चहामध्ये नियमित बडीशोपचा वापर करावा. बडीशोपचे पाणी अथवा चहा घेतल्यामुळे तुमची बद्धकोष्ठता आणि अपचनाचा त्रास कमी होईल, कारण बडीशोपमध्ये अनेक पोषक घटक असतात ज्यामुळे पोटातील गॅस कमी होऊन पचनशक्ती वाढण्यास मदत होते. नंबर एकवीस. बडीशोपमधील इसेन्शियल ऑइल आणि फायबर्स रक्तामधील विषद्रव्ये बाहेर टाकण्यास मदत करते, ज्यामुळे शरीराला शुद्ध रक्ताचा पुरवठा होतो आणि शरीर निरोगी आणि सशक्त राहते. नंबर बावीस. बडीशोपमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे रक्तदाबावर चांगले नियंत्रण राहते. नंबर तेवीस. बदाम, बडीशोप आणि मिश्री एकत्र वाटून दररोज जेवणानंतर एक चमचा सेवन केल्याने स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.